सर्वांना नम्र विनंती करतो, नम्र आवाहन करतो, संघर्षयोद्धा या चित्रपटाची माझ्यासह आपण सर्वजण वाट पाहत आहात. अनेक संघर्षानंतर हा चित्रपट अखेर प्रदर्शित झालाय. या चित्रपटातील सर्व कलावंतांना मी शुभेच्छा देतो, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांना नम्र विनंती करतो, हा आपला हक्काचा पिक्चर आहे. आपण सर्वांनी जरूर जरूर हा पिक्चर बघण्यासाठी प्रयत्न करावा. नक्कीच हा पिक्चर आपण सर्वांनी बघावा. येत्या दोन दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने काही शोज अरेंज करण्यात येणार आहे. त्याची माहिती लवकरच आपल्याला देता येईल. परंतु आपल्याला विनंती करतो, आपण हा पिक्चर जरूर बघावा.